बोरी खोडद जिल्हा परिषद गटात कल्पना काळेंना मतदारांची मिळते पसंती. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागले आहे. अनेक इच्छुक उमेदवार पक्षाकडे तिकिटासाठी मागणी करत आहे. मतदारसंघात जनसंपर्क वाढविण्यावर भर दिला जात आहे. परंतु बोरी खोडद या जिल्हा परिषद गटात कार्यकर्ते मात्र कल्पना वैभव काळे यांना निवडून आणण्याच्या विचारावर ठाम आहेत. कल्पना वैभव काळे या बोरीखुर्द साळवाडी गावच्या विद्यमान सरपंच आहेत. त्यांनी आपल्या कार्यकाळात बोरीखुर्दमध्ये अनेक रस्त्यांची कामे मार्गी लावली आहेत. शिक्षण, आरोग्य, रस्ते, वीज, महिला सबलीकरणात त्यांनी गावात महत्त्वपूर्ण बदल केले आहे. त्यांना पती शिरूर लोकसभा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष वैभव काळे यांची समाजकारणात बहुमूल्य साथ लाभली आहे. तर सासरे बोरीखुर्दचे माजी सरपंच कैलासवासी पांडुरंग काळे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून शरदचंद्र पवार, अजितदादा पवार व कैलासवासी वल्लभशेठ बेनके यांच्या मार्गदर्शनाखाली भांडूप मुंबई मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांनी घराघरात पोहोचवला व त्यांना लोकनेते ही पदवी बहाल करण्यात आली. लोकनेते पांडुरंग काळे यांचा राष्ट्रवादी पक्ष मुंबईत वाढवण्यास सिंहाचा वाटा आहे. त्यांचा वसा व वारसा घेऊन वैभव व विपुल ही दोन मुले तसेच सून कल्पना समाजकारणात व राजकारणात सक्रिय आहेत. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्पना वैभव काळे यांनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवावी यासाठी कार्यकर्त्यांनी शनिवार दिनांक 8 रोजी कांदळी येथे मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी बाजार समितीचे संचालक निवृत्ती काळे, नबाजी घाडगे, जुन्नर तालुका खरेदी विक्री संघाचे माजी अध्यक्ष मंगेश खिलारी, गुलाब घाडगे, अजित घाडगे, बोरीखुर्दचे माजी उपसरपंच सुरेश काळे, संतोष काळे, जुन्नर तालुका युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष राहुल गावडे, बोरी सोसायटीचे चेअरमन सावळेराम काळे, देवप्रशाळेचे अध्यक्ष विक्रम शिंदे तसेच बोरी खोडद जिल्हा परिषद गटातील असंख्य कार्यकर्ते, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावातील कार्यकर्ते या मेळाव्यात उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की कल्पनाताईंना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवण्यासाठी आम्ही सर्वजण पक्षाकडे मागणी करणार आहोत. कल्पनाताईंना निवडून आणणारच अशी खूणगाठ कार्यकर्त्यांनी बांधली आहे. मतदारसंघातील प्रत्येक गावातील कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केले. कल्पनाताईंना प्रत्येक गावातून मतदारांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. अतिशय कमी वेळात कार्यकर्त्यांनी नियोजन केलेल्या मेळाव्यात 600 पेक्षा जास्त कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिरूर लोकसभा मतदारसंघाचे अध्यक्ष वैभव काळे म्हणाले की माझे वडील लोकनेते कैलासवासी पांडुरंग काळे यांनी शरदचंद्र पवार, अजितदादा पवार, वल्लभशेठ बेनके यांच्या मार्गदर्शनाखाली 40 वर्षे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एकनिष्ठ सेवा केली. मी शिरूर लोकसभा मतदारसंघात पक्षवाढीसाठी असंख्य कार्यकर्ते तयार करून पक्षाची एकनिष्ठ सेवा करत आहे. या जिल्हा परिषद निवडणुकीत कार्यकर्त्यांच्या पाठबळावर कल्पना काळे निवडणूक लढविणारच आहे व ती आम्ही जिंकणारच असा ठाम विश्वास व्यक्त केला.
असं एक पण जर नाही का त्याच्या मोबाईलमध्ये वैभव शेठ काळे यांच्या मोबाईलमध्ये त्यांचा नंबर सेव्ह नसेल. वैभव शेठ असे कोणी फोन करून प्रथम लगेच फोन उचलून सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारं असं हे नेतृत्व आहे. त्यामुळं प्रत्येक बैलगाडा शर्यत असेल, कुठे क्रिकेट स्पर्धा असेल, कुठे काही धार्मिक कार्यक्रम असेल, मग कोणतं गाव असो, कोणतं मंडळ असो, असा कधी विचार न करता काही फुलना फुलाची पाकळी मदत म्हणून वैभव शेठ नेहमी करत असतात.
समाजामध्ये ज्या गरजा आहेत, वाड्या वस्त्यांमध्ये लोकांची ज्या रिक्वायरमेंट आहेत, त्यांची ज्या काही मागण्या आहेत, त्या कशा पद्धतीनं पूर्ण करता येतील आणि त्यासाठी प्रशासनाशी त्याचप्रमाणे पदाधिकाऱ्यांशी त्या ठिकाणी तुम्हाला झगडावं लागणार आहे आणि झगडल्यानंतर मग तुम्हाला तुमच्या विकास जिल्हा परिषद गटामध्ये जी काही विकास कामं करून घ्यायची आहेत ती विकास कामं करून घेता येणार आहेत. आज या ठिकाणी कॉम्पिटिशनमध्ये किंवा स्पर्धेमध्ये अनेक उमेदवार असतील, परंतु त्या ठिकाणी सक्षम उमेदवार जर कसा असेल तर निश्चित त्याच्याकडे प्रशासकीय नॉलेज असलं.
जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या संभाव्य उमेदवार कल्पनाताई काळे आणि यांनी उमेदवारी मागितलेली आहे. आम्हाला मिळालेल्या संकेताप्रमाणे उमेदवारी जवळजवळ 100% फायनल आहे. आपण 99% धरू आणि त्या संदर्भात कार्यकर्त्यांशी असेल, ग्रामस्थांशी असेल, त्या सर्वांशी हितगुज करण्यासाठी आज या ठिकाणी आपली ही घरगुती बैठक आयोजित केलेली आहे. खरं तर मी प्रथमतः साळवाडी गावचं, बोरीखुर्द गावचं या निमित्तानं कौतुक करतो. एखाद्या कुटुंबानं, एखाद्या घरानं आपल्या कुटुंब प्रमुखाला प्रामाणिकपणे एकमतानं साथ दिली तर तो भविष्यामध्ये निश्चितपणानं यशस्वी होतो. पुणे जिल्हा परिषदची ही स्वराज्य संस्थेची निवडणूक जाहीर झाली आणि निवडणूक जाहीर झाल्याबरोबर साळवाडीच्या ग्रामस्थांनी निर्णय घेतला, गाव बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत त्या कल्पनाताई यांना पूर्ण गावानं 100% पाठिंबा दिला. खरोखर निवासेट आपलं ग्रामस्थांचं कौतुक करणं गरजेचं आहे. गेले अनेक वर्ष आम्ही सुद्धा राजकारणामध्ये काम करतो. जवळजवळ 40 वर्ष माझ्यासारखा कार्यकर्ता ह्या भागामध्ये कार्यकर्ता म्हणून काम करतो. 40 वर्षामध्ये आम्हालाही संधी मिळाली नाही. अनेकदा प्रयत्न केला.
परंतु वैभव शेठ असतील, निवास शेठ असतील, ह्या कुटुंबाला ही संधी चालून आलेली आहे. खऱ्या अर्थानं निवास शेठ आपल्या कुटुंबावर लक्ष्मीचा वरद हस्त आहे. आम्ही त्या बाबतीत कमी पडलो आणि अनेक वेळेला मागणी करूनही ती संधी मिळाली नाही, त्याचं दुःख नाही, परंतु आपल्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याला ती संधी मिळते त्याचा मनस्वी आनंद या निमित्तानं होतोय. खरं तर आज भाषण करण्यापेक्षा ह्या निवडणुकीच्या ज्या खाचाखोचा आहेत त्या खाचाखोचा आणि त्याचा आम्ही घेतलेला 40 वर्षातला अनुभव त्या संबंधामध्ये चर्चा करणं अतिशय महत्वाचं आहे. जिल्हा परिषद निवडणूक म्हटलं की ती अजित शेठ ही मिनी आमदारकी आहे. वैभव शेठने अनेक मित्र परिवार जोडला, त्यामध्ये तरुण आहेत, वयोवृद्ध आहेत, समवयस्कर आहेत, मित्रपरिवार आहे. गाव तुमच्या पाठीमागे एकमुखी पाठिंबा गावानं आपल्याला दिलेला आहे. 100% गाव आपल्या पाठीमागे निश्चितपणानं उभा आहे. परंतु मी ग्रामस्थांना एक या निमित्तानं विनंती करतो, उद्या निवडणूक लागली, जाहीर झाली, उमेदवारी अर्ज भरला, उमेदवारी अर्ज भरल्यानंतर प्रत्यक्षात प्रचाराला ज्या वेळेला सुरुवात होईल त्यावेळेला आपण आपल्या गावाचा विचार करायचा नाही. साळवाडीमध्ये कोणी थांबायचंच नाही. प्रत्येक ग्रामस्थांना आपले ज्या ज्या ठिकाणी नातेवाईक असतील, ज्या ज्या ठिकाणी आपले संबंध असतील त्या गावामध्ये जाऊन प्रचार करण्याचं काम करायचं, कारण आपला गाव 100% आपल्या उमेदवाराच्या पाठीमागे याची खात्री आपल्याला आहे.
आणि आपणा सर्वांना माहिती आहे, लवकरच ही इलेक्शनची तारीख पण डिक्लेअर होणार आहे आणि त्या निमित्तानं खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदमध्ये काम करण्याला योग्य तो उमेदवार पाठवणे तुमचं आमचं कर्तव्य आहे. आणि आता तालुक्याचा विकास केला, विचार केला तर तालुक्यामध्ये 8 पैकी 6 महिला आलेल्या आहेत आणि 2 पुरुष आलेले आहेत. त्यामुळं पक्षश्रेष्ठींपुढं सुद्धा असा पेच आहे की योग्य महिला त्या ठिकाणी पाठवली पाहिजे. तालुक्यामध्ये जर निधी आणायचा असेल, तालुक्याचा विकास करायचा असेल तर होतकरू, सुशिक्षित, समाजामध्ये काम करणाऱ्या अशी महिला त्या ठिकाणी पाठवायची. आणि त्या दृष्टीनं खोडद आपला जो खोडद बोरी गट आहे या गटामध्ये जी चाचपणी झालेली आहे त्यामध्ये आपलं नाव एक नंबरला आहे. कारण याच्या पाठीमागं नुसतं उमेदवार तर आपला सक्षम आहे, तरुण आहे, सक्षम आहे, समाजमुख आहे, पण त्याचबरोबर कुठल्याही इलेक्शनमध्ये पार्टीचं तिकीट मिळत असताना जे काही कार्ड लावले जातात त्यामध्ये आज या ठिकाणी आपल्या कल्पनाताईचं पारडं सगळ्यात जड आहे. कारण तिकीट कुठलाही पक्ष तुम्हाला ज्या वेळेला तिकीट देतो त्यावेळेला तुम्ही आज आलाय, कार्यकर्ते गोळा केले, तर त्याच्यावर होत नाही ते. किंवा आज प्रत्येकाला असं वाटतं पैसे असले म्हणजे इलेक्शन होते, हाही संभ्रम आहे. पण या ठिकाणी आज ह्या ज्या उमेदवार आहेत यांचं पारडं जड असण्याचं कारण म्हणजे या पाठीमागं ह्या कुटुंबाची राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसबरोबर असलेली लॉयलिटी. आज 40 वर्ष हे कुटुंब राष्ट्रवादी बरोबर आहे.
ठिकाणी खऱ्या अर्थाने अतिशय शॉर्ट नोटीसवरती म्हणजे एक 11 वाजता आमचं ठरलं की आपण, कारण की उद्यापासून आपल्याला दौरे करायचे, लग्न कार्य आहेत, कार्यक्रम असतात, सप्ते बसलेले आहेत, त्यामुळे आपल्याला ही मीटिंग घेता येणार नाही. म्हणून आपण म्हटलं की चला आपण प्रत्येकाला जेवढे आपल्याला शक्य होईल तेवढा आपण प्रयत्न करू. आणि जर पूर्णपणे सगळ्यांची फोन झाले असते तर आपल्या गटातूनच आता या ठिकाणी 1000-1500 लोक या ठिकाणी जमा झाले असते. आणि ही लोक का आज इथे आलेली, तर यांचं आमच्या परिवारावरती प्रेम आहे. माझ्याकडून काहीतरी चांगल्या गोष्टी झाल्या असतील आज, त्यामुळे हा तरुण वर्ग माझ्याशी जोडला गेलेला आहे. आणि त्यामागचं एक कारण आहे की आमच्या परिवाराचं हे वैशिष्ट्य असेल, माझ्या वडिलांचं हे वैशिष्ट्य होतं की आम्ही माणसांमध्ये देव पाहायचो. ही जी संपत्ती आहे, हे जे सुख आहे, हे देव आपोआप देत गेला, त्यासाठी कष्ट देखील घेतले. पण ज्यावेळेस आपण माणसात देव शोधतो त्यावेळेस तो माणूस पण आपला होऊन जातो. आणि या ठिकाणी मला 100% खात्री आहे की आज जी पण आलेले आहेत सगळ्यांच्या मनात आमच्या कुटुंबाबद्दल या ठिकाणी प्रेम निश्चित रूपाने आहे. या ठिकाणी काळे साहेबांनी या ठिकाणी उल्लेख केला की पक्ष 40 वर्षाची लॉयल्टी आहे. ज्यावेळेस मुंबईला वडील पवार साहेबांच्या विचारांनी काम करत होते, ज्यावेळेस 1999 का 2000 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली, आम्ही राहायला कांजूरमार्गला, प्रॉपर शिवसेना डॉमिनेटेड एरिया होता. तिथे म्हणजे दुसऱ्या पक्षाचा कार्यकर्ताच तुम्हाला दिसणार नाही. आणि त्यावेळेस आमच्या इथे गुंडगिरी वगैरे भाईगिरी ही पूर्णपणे एकदम टॉप लेवलला होती. त्या काळामध्ये माझे वडील मुंबई उपाध्यक्ष झाले, पक्षाची बांधणी जेव्हा करायला चालू केली त्यावेळेस बॅनर पोस्टर काहीच नसायचे, त्यावेळेस भिंती रंगवायचे लोक. तर अक्षरशः लोक म्हणजे इतर पक्षाचे लोक त्याच्यावरती शाई फेक, डांबर फेक, खच्चीकरण करायचं काम चालू. समजा वडिलांबरोबर 4 कार्यकर्ते दिसले, त्यांना दुसऱ्या दिवशी पकडायचं, त्यांना त्रास द्यायचा, त्यांना अशी धमकी द्यायची, जेणेकरून पक्ष वाढला नाही पाहिजे. पण माझे वडील कधीच त्या गोष्टीला म्हणजे त्या गोष्टीमध्ये कधीच त्यांनी हे नाही केलं की आपला कार्यकर्ता कसा आपल्याबरोबर राहील आणि कसा तो त्याची सुरक्षितता जास्त त्यांनी हे केलं. आणि असं करत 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 पक्ष इतका वाढवला माझी आई 2002 साली ज्यावेळेस पक्ष स्थापन झाला, सगळ्यात पहिलं नगरसेवक तिकीट बृहन्मुंबई पालिकेचा माझ्या आईला भेटलं. त्यावेळेस आमच्याकडे थोडी संपत्ती कमी होती. त्यावेळेस आम्ही, माझे वडील जॉबला होते, त्यामुळे त्यावेळेस नव्हतं, तर त्यावेळेस थोडं आम्ही कमी पडलो. पण त्यावेळेस सुद्धा अख्ख्या बृहन्मुंबई पालिकेची हिस्ट्री बघा, 2003 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावरती 6840 मतं माझ्या आईला पडले आणि समोरच्या कॅन्डिडेटला शिवसेनेच्या 2 टर्म्स नगरसेवकाला 7130 असं काहीतरी पडलं. आणि थोडं त्यावेळेस आपण कमी पडलो. पण त्यावेळेस अख्ख्या बृहन्मुंबई म्हणजे महानगरपालिकेमध्ये निवडून येणाऱ्या कॅन्डिडेटला पण एवढी मतं नव्हती जे राष्ट्रवादीचे निवडून आले. मग याचं मागचं कारण फक्त पक्षवाढी. शरद पवार साहेब दिसले म्हणजे त्यांचं फार असं, फार माझे वडील वेडे होते पवार साहेबांसाठी, अजितदादा साहेब. आणि आज खरं तर ते 40 वर्ष काम करत असताना आपलं पक्षासाठी किती कुटुंबाचं योगदान झालेलं आहे, किती घाम गळालेला आहे, किती वेळ गेलेला आहे, पण याची पर्वा न करता आपण उद्या पक्ष आपल्याला काही जबाबदारी देईल ते आपण पाळायला निश्चित रूपाने तयार आहे. आज माझ्या मागे वडील नाही, नाहीतर आज तिकीट मागायला सुद्धा मला जास्त धावपळ करायला लागली नसती, कारण की त्यांचं निश्चित रूपाने त्यांनी हे तिकीट आणलंच. पण ठीक आहे, मला माहिती आहे मी जे आज काम करतोय त्यांचं गेल्यानंतर तर त्या निश्चित रूपाचं कुठेतरी फळ मला निश्चित रूपाने भेटेल. माझ्या परिवाराला या 40-50 वर्षाचा जो त्याग आहे समाजासाठी, त्याचं कुठेतरी आम्हाला त्याची पोचपावती भेटेल. या इलेक्शनला उभं राहत असताना आपण सक्षम आहोत, आपण कॅपेबल आहोत, आपण समाजासाठी 24 तास वेळ देऊ शकतो, त्यामुळे आपण ही निवडणूक लढवत आहे. यासाठी कुठली प्रसिद्धी किंवा एक पद आम्हाला लागून जाईल किंवा आम्हाला काहीतरी मान सन्मान भेटेल याची आम्हाला कधीच गरजही नाही आणि त्याची आम्हाला अपेक्षा पण नाही. कारण की 24 तास माणसांमध्ये राहण्याची आमची नेचरच आमचं असं आहे की माणसं जोडायची, लोकांसाठी पळायचं, लोकांच्या सुखामध्ये आम्हाला आनंद भेटतो. आणि एखाद्याने एखाद्या गोष्टीसाठी फोन केला किंवा कुठल्या मदतीसाठी फोन केला तर अभिमान वाटतो की आज 100 लोक सोडून सुद्धा आपल्याला फोन करतात सगळ्यात पहिले. तर ही आपली कमाई आहे. तुम्ही एवढ्या शॉर्ट नोटीसवर आलात, खरंच तुमचं मनापासून मी परिवाराच्या वतीने, आमच्या ग्रामस्थांच्या वतीने, सर्व मित्र परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागतही करतो आणि आपले आभारही मानतो. या निवडणुकीच्या निमित्ताने एवढंच सांगतो की प्रत्येकाचं स्वप्न असतं की मला पैसे कमवण्यासाठी राजकारणात जायचंय, मला पद कमवण्यासाठी जायचं. माझे वडील 2017ला गेले, त्यांना म्हणजे त्यांचं स्वप्न होतं ते राहून गेले.
वैभव इथे तेजस बसलेला आहे, पहिल्याचं वैभव काय त्याला माहिती आहे. पण पप्पा गेले ना, म्हटलं सगळं संपलं. जी माणसं जवळ येणारी होती, आपलं जे आज एवढं एम्पायर पप्पांनी मुंबईला बनवून सगळं संपलं. पण 2017 नंतर जेव्हा ते पहिले 4-5 महिने गेले ना, म्हटलं अरे काहीच राहिलं नाही. आपण जर ह्या म्हणजे आपण पप्पांचं नाव असं मिटून जाईल. मी माझ्या आयुष्यामध्ये फक्त एकच आहे, फक्त वडिलांचं नाव मोठं करा. आणि या निमित्ताने मला त्यांना एक शेवटची श्रद्धांजली द्यायची की तुमचा मुलगा तुमचा करू शकला, तुमचं नाव ठेवू शकला. नाही तर माझ्या आयुष्यात मला पैशाची गरज नाही, मला कशाचीच अपेक्षा नाही, फक्त एक त्यांच्या नावासाठी मला करायचं आहे. मी निश्चित रूपाने ते करून दाखवतो. देव पण माझ्या बरोबर आहे 100%, तुम्ही माझ्याबरोबर आहे, हे होणार म्हणजे होणारच. आपण सगळे आलात, आपल्या सगळ्यांचा आभार आणि आपला प्रेम, आपला आशीर्वाद सदैव आमच्या कुटुंबावरती राहून द्या असं मी या ठिकाणी मनापासून सांगतो. धन्यवाद.